आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. शंकर अण्णा खरात यांच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. धुळे शहरातील वंचित बहुजन आघाडीचे शहर अध्यक्ष शंकर अण्णा खरात यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ we ma'am dad या फलकाचे विविध मान्यवरांच्या हस्ते अनावरण करण्यात आले. तसेच फलक अनावरण कार्यक्रमानंतर भीमगीतांचा कार्यक्रमाचं देखील आयोजन करण्यात आलेलं होतं. यावेळी लहान मुलींनी भीमगीतांवर डान्स सादर केला. तसेच या कार्यक्रमात भीमजोश प्रस्तुत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर माता रमाई संघर्षमय जीवनपट देखील आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी ज्येष्ठ दलित नेते वाल्मिक अण्णा दामोदर, धुळे लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार अब्दुल रहमान, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, ज्येष्ठ नेते एस यू तायडे, अनिल दामोदर, तसेच आयोजक शंकर अण्णा खरात, नागसेन बागुल, सिद्धार्थ वाघ, योगेश पेहलवान पगारे, समाधान बैसाणे तसेच धुळे शहरातील आंबेडकरी अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.